आम्ही लॉकडाऊनमध्ये हे घर बांधले गावाकडचं आणि अशी झाडं लावलेत माझ्या सासूबाईंनी. ओ my God, ये क्या हुआ?
घुसमेली. हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, ये क्या हुआ?
एवढी साफसफाई करायची, सगळ्यांनी मला मदत करायची आता. हे हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. चला तर मस्त, मी तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही गावाला जाणार आहे माझ्या सासरी आणि तिथली यात्रा आहे म्हणून आम्ही आलो होतो. तर तुम्ही पाहू शकता घराचे असे हाल होतात. आम्ही 6-6 महिने येत नाही इथं, तर सगळा कचरा आणि धूळ, खूप खूप त्रास झाला. म्हणजे खूप आल्यावर आम्हाला त्रासच होतो हे स्वच्छ करताना. तुम्ही पाहू शकता कसली धूळ झालेली आहे, कचरा आलेला आहे, झाडाची पानं पडलेली आहेत आणि ते सगळं साफ करून मग आम्ही इथं 8 दिवस तरी राहतो. वर्षातनं दोनदा तरी आम्ही येतो घरी आमच्या. तर असंच माझे पुतणे होते, ते आले होते मला मदतीला आणि मी अगोदर पुढंच आले होते. तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, कारण स्वच्छता साफसफाई करायची होती. दुसऱ्या दिवशी यात्रा होती आमच्या गावची, म्हणून मला यावं लागलं आदल्या दिवशी सगळी साफसफाई नीटनेटकेपणा करण्यासाठी. तर यात्रेचे व्हिडिओ पण तुमच्याबरोबर मी शेअर केलेले, ते पण पहा. तर छान असं घर आम्ही स्वच्छ केलं. आता ते मला शूट करता नाही आलं, कारण खूप काम असल्यामुळे शूटिंग करता आली नाही ही व्हिडिओची. तर तुम्हाला जे आहे ते दाखवते आहे मी. तर अशा प्रकारे आमचं गाव आहे आणि आमचं गावामध्ये असं एक छोटंसं घर आम्ही बांधलेलं आहे, तेही लॉकडाऊनमध्ये. आणि तेच बघा तुम्ही किती छान झालेलं आहे. हां हां, झाड दाखव, आपली झाडं दाखव. आम्ही झाडं तोडलेत, हे खूप वाढले होते. आता पावसाळ्यामध्ये खूप छान झाडं होणार आहेत, येणार आहेत. हे मोठा झाड आहे आमचा. हा हा, अजून दाखव सगळं. प्रत्येकाच्या गावची यात्रा असल्यावर ग्रामदैवत असतं, त्यामुळं आपण प्रत्येकजण दरवर्षी गावाला जातो. तसंच आम्ही सुद्धा दरवर्षी गावाला येतो, दिवाळीला, यात्रेला, उन्हाळ्यात. आणि कसं पुण्यात म्हणजे नाही का शहरात राहून जेवढा एन्जॉय करता येत नाही तेवढा गावाकडे आल्यावर खूप छान वाटतं. मुलंही खेळतात, मोकळी जागा असते, तर त्याच्यामुळं लॉकडाऊनमध्ये असं छान असं घर बांधलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आल्या आल्या खूप कचरा वगैरे होता, ते सगळं साफसफाई केली. खूप त्रास झाला खरं, पण आपलं घर साफही होतं आपण आल्यावरती. आणि जर आपण आलोच नाही तर घराला पूर्ण जाळी आडी होते किंवा खराब होतं घर. पण आपण 2-3 महिन्यांनी किंवा 5-6 महिन्यांनी का होईना घराकडे चक्कर ही दिलीच पाहिजे गावाकडच्या, तरच साफसफाई वगैरे होते. तर असं छान असं गाव आहे आमचं आणि आमच्या घरासमोरच यात्रा भरते, जत्रा गावातली, त्यामुळं तर मुलं खूप खुश असतात.
समोरून सगळं लगेच दिसतं आणि खूप छान वाटतं आमच्या गावाला. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझं गावाकडचं घर कसं आहे ते. आणि यात म्हणजे जत्रेमध्ये आमच्या आधीने काय काय घेतलं ते तुम्हाला सांगेलच तो, त्याने काय घेतलं, त्याला कसं वाटलं.
मी ना इथलं केलं घेतलं, अजून ना मी इथलं लेझर लाईट घेतली.
यात्रेमध्ये लेझर लाईट घेतली त्याने, ते सांगतोय तो.
मी ना यातलं म्हणजे लेझर लाईट घेतली.
हा.
अजून ना इकडं ना मी खूप मजा केली.
हा.
अजून ना मला एक छोटी लेझर लाईट भेटली होती.